स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नांदणी गावची लाडकी माधुरी हत्तीण परत यावी यासाठी नांदणी इथं सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीनं भव्य कॅन्डल मार्चचं आयोजन शनिवारी रात्री करण्यात आलं. गावातल्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या कॅन्डल मार्चमध्ये हजारो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हातात मेणबत्त्या आणि डोळ्यात अश्रू घेऊन नागरिकांनी "माधुरी हत्तीला आम्हाला परत द्या" अशी भावनिक साद प्रशासनाला घातली. या मोर्चामध्ये लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातले नागरिक सहभागी झाले होते. सर्व धर्मीय नागरिकांनी एकत्र येत माधुरीच्या परतीसाठी एकतेचं दर्शन घडवलं. गावातील महिला, युवक मंडळं, सामाजिक संघटना आणि विविध धार्मिक संस्था या आंदोलनात सहभागी झाल्या. गावात माधुरी हत्तीणविषयी असलेलं प्रेम आणि आपुलकी याचं प्रतीक म्हणून हा कॅन्डल मार्च महत्त्वाचा ठरला. मोर्चा दरम्यान शांतता राखून नागरिकांनी घोषणाबाजी केली. "माधुरी आमची शान आहे, हत्तीणला हक्काचा न्याय मिळावा" अशा घोषणा देत गावकऱ्यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षावर संताप व्यक्त केला. अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातूनही आपल्या भावना व्यक्त करत प्रशासनाकडे लक्ष वेधलं. माधुरी हत्तीणला लवकरात लवकर परत आणायची मागणी करण्यात आली. दरम्यान प्रशासनानं या भावनिक आवाहनाची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. कॅन्डल मार्चमुळं गावात भावनिक वातावरण निर्माण झालं आहे.